आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज जनसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी विशेष गाठीभेटींचे आयोजन केले. शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुतारवाडी येथील त्यांच्या गीताबाग कार्यालयात मतदारसंघातील शेकडो नागरिकांनी त्यांची भेट घेतली. सकाळपासूनच रायगडच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांची गीताबाग कार्यालयात मोठी गर्दी दिसून आली. यामध्ये शेतकरी, कष्टकरी, तरुण आणि महिलांचा समावेश होता. मतदारसंघातील विविध प्रलंबित प्रश्न, वैयक्तिक अडचणी आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीतील अडथळे घेऊन नागरिक तटकरे यांच्याकडे आले होते. खासदार तटकरे यांनी प्रत्येक नागरिकांचे म्हणणे अत्यंत संयमाने आणि सविस्तरपणे ऐकून घेतले. प्रामुख्याने रस्ते, पाणी पुरवठा, वीज समस्या आणि स्थानिक विकास कामांबाबत नागरिकांनी गाऱ्हाणी मांडली. या समस्यांची केवळ दखल न घेता तटकरे यांनी उपस्थित असलेल्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने फोन करून किंवा लेखी सूचना देऊन कार्यवाही करण्याचे आदेश दिले. सुनील तटकरे यांचा गीताबाग येथील हा दरबार केवळ एक औपचारिक भेट नसून तो थेट लोकशाहीचा एक भाग असल्याचे पाहायला मिळाले. मतदारसंघातील लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना दिलासा देण्याचे काम या भेटीच्या माध्यमातून करण्यात आले. यामुळे उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या भेटीवेळी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी काळातही अशाच प्रकारे जनसंपर्क मोहिमेच्या माध्यमातून लोकांच्या समस्या मार्गी लावल्या जातील, असे आश्वासन यावेळी देण्यात आले. त्या दरम्यान खासदार म्हणाले, जनतेने दिलेला विश्वास हीच माझी ताकद आहे. नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देणे आणि त्यांच्या समस्या वेळेत सोडवणे ही माझी पहिली प्राथमिकता आहे. प्रशासकीय स्तरावर कोणताही प्रश्न प्रलंबित राहणार नाही, याची काळजी आम्ही घेत आहोत. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.